जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी नंदुरबार जिल्ह्यात झालेल्या 13 मे 17 रोजीच्या अवकाळी पावसामुळे जिल्ह्यात व तालुक्यातील मोठ्या प्रमाणावर झालेल्या घरांची पडझड, शेती पिकांचे मोठ्या प्रमाणावरील नुकसानीची यांनी पाहणी करत प्रशासनास तत्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याचे आदेश पारित केले. नंदुरबार जिल्ह्यात सर्वत्र अवकाळी पाऊस थैमान घालत असल्यामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी आणि शेतकऱ्यांना धीर देण्यासाठी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आपले नियोजित राजकीय दौरे थांबवून तातडीने नंदुरबार व शहादा तालुक्यातील नुकसानग्रस्तांची भेट घेतली. 18 मे 2024 रोजी दुपारी 3 वाजे दरम्यान नाशिकमार्गे मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित हे नंदुरबार येथे पोहोचले. प्रवासातच सर्वात आधी त्यांनी नंदुरबार तालुक्यातील नुकसानग्रस्त रनाळे, आसाणे, घोटाणे या गावात जाऊन पाहणी केली. उद्ध्वस्त घरे, उद्ध्वस्त शेती आणि छत उडालेल्या शाळांना देखील भेटी दिल्या. त्यांच्या समवेत संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. पंचनामे करून शासनाच्या वतीने योग्य ती भरपाई मिळण्याबाबतची कारवाई लवकरात लवकर करून देण्यासाठी प्रयत्न करू. शेतकऱ्यांना वारंवार नुकसानीच्या प्रसंगांना सामोरे जावे लागत आहे. यासाठी सरकारी स्तरावरून योग्य त्या उपाययोजना हाती घेणे आवश्यक वाटते. तथापि त्यासाठी काय करता येईल यावर संपल्यानंतर सरकारच्या माध्यमातून प्रयत्न करू, अशा शब्दात मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आपत्तीग्रस्तांचे सांत्वन केले. नंदुरबार जिल्ह्यात मे 13 पासून अवकाळी पावसाची दररोज हजेरी लागत आहे. नवापूर, नंदुरबार, शहादा, तळोदा आणि अक्कलकुवा या तालुक्यांना अवकाळी पावसाचा जबरदस्त फटका बसला आहे. आंबा व कैरीची पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. सर्व ठिकाणी झालेले नुकसान लक्षात घेता शेकडो घरे आणि विजेचे खांब कोसळणे, घरांचे व शाळांचे छत उडून जाणे, झाडे उन्मळून पडणे याबरोबरच पिकांचे अतोनात नुकसान झाले. नंदुरबार तालुक्यातील रनाळे, आसणे व घोटाळे परिसराला देखील अवकाळी पावसाने झोडपून काढले. घरांचे आणि पिकांचे मोठे नुकसान झाले. शहादा तालुक्यात देखील शेती पिकाचे मोठे नुकसान झाले. अद्याप पंचनामा करणे चालू असून नुकसानीचा नेमका अंदाज समोर आलेला नाही. दरम्यान अचानक झालेल्या या पावसामुळे काढणीला आलेले बाजरी, ज्वारी तसेच अनेक शेतात काढणीस आलेली केळीची झाडेही कोसळल्याचा अंदाज आहे. नुकत्याच लागवड झालेल्या पपई पिकाचेही मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. त्यात उन्हापासून कोवळ्या पिकांना संरक्षण मिळावे यासाठी लावलेले महागडे क्रॉप कव्हरही खराब झाले. जोरदार वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी मुख्य वीज वाहिनीच्या तारा तुटल्याने वीज पुरवठा खंडित झाला, तर काही ठिकाणी विजेचे खांब वाकले आहेत. नागरिक व वायरमन यांच्या मदतीने उशिरापर्यंत वाहतूक सुरळीत करण्यात येत होती. त्यानंतर रात्री उशिरापर्यंत वीजपुरवठा पूर्ववत सुरू करण्याचे काम कर्मचाऱ्यांकडून सुरू होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आणि एक आहे
नंदुरबार जिल्ह्यामध्ये चक्रीवादळ आलं आणि त्या चक्रीवादळामुळे सुमारे 12 ते 13 गावं शहादा तालुक्यातली आणि 5-6 गावं नंदुरबार तालुक्यातली बाधित झालेली आहे. चक्रीवादळामुळे केळीच्या बागा या ठिकाणी आडव्या पडल्या आहे, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं नुकसान झालं आहे. आता नवीन जे रोपं लावलेले होते त्या रोपांचंही नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी झालेलं आहे. त्याचबरोबर चक्रीवादळामुळे जे इलेक्ट्रिक खांब होते, इलेक्ट्रिक लाईन आहे तीही डिस्टर्ब झालेली आहे. तर अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणामध्ये चक्रीवादळामुळे नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर घरांचंही नुकसान झालं आहे. काही घरांच्या भिंती पडलेल्या आहेत, काही घरांचे पत्रे मोठ्या प्रमाणामध्ये उडून गेलेले आहे. तर एकंदरीत सर्व हे जे काही नुकसान झालं आहे त्या नुकसानाचं सर्वे करण्याचे आदेश तहसीलदार आणि संबंधित यंत्रणेला दिलेले आहेत. त्यामुळे ते सर्व पंचनामे या 2 दिवसामध्ये होतील आणि जे शासनाचे नियम आहेत त्या शासनाच्या नियमाप्रमाणे त्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना निश्चितपणानं लवकरच मदत दिली जाईल. तर अशा पद्धतीने आज मी काही गावांचा, काही शेतींचं नुकसान झालेल्याचं मी या ठिकाणी बघायला आलो होतो आणि ते बघितल्यानंतर खरंच काही अशा ज्या बागा आहे, केळीच्या बागा, त्यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आता केळी तयार होत आलेली होती, 8-15 दिवसात केळी निघणार, अशा परिस्थितीमध्ये 5-5, 10-10, 15-15 एकरच्या बागा या ठिकाणी नष्ट झालेल्या आहेत. तर त्यांना योग्य तर मदत निश्चितपणानं केली जाईल. त्याचबरोबर घरांचं नुकसान झालेलं आहे, त्यांना पण आपण निश्चित मदत करू. आणि 2 दिवसामध्ये इलेक्ट्रिक लाईन वगैरे जे या ठिकाणी पडलेले आहे, तारा तुटलेले आहे, ते सुद्धा या 2 दिवसामध्ये दुरुस्त केले जातील.